सोलापुरातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्रित येऊन मंगळवारी आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी निर्धार केला.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील महाविकास आघाडीमधील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीला माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, सिद्धाराम म्हेत्रे, सुधीर खरटमल, प्रकाश येलगुलवार, महेश कोठे, U N Beria, Chetan Narote, Ashok Nimbargi, Purushottam Barde, Amar Patil, Asmita Gaikwad यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत आमदार प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यासाठी निर्धार करण्यात आला. दरम्यान यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सर्व नेते एकत्र आल्यानं आमदार प्रणिती शिंदे यांचा विजय निश्चित होईल असं सांगितलं.
सगळ्यांनी एकत्रित काम करायचा हा निर्णय झाला आणि एक ज्या तऱ्हेनं आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतो तसं हे तिघांचे मिळून एक एकत्रित काम करायचं. मग कधी पदयात्रा असेल, कधी बैठका असतील, जाहीर सभा असतील, अशा प्रकारे निर्णय झालेला आहे. काय ते सांगणं ते त्याच्याकरता तर झाली ही सगळी बैठक आणि ज्या घोषणा तुम्ही बघताय हे सगळेच लोक आम्ही आहोत, त्यामुळे आता एकत्रितपणा आहे.
ओके, धन्यवाद सर.
विधानसभा वाईज कमिटी करून प्रचार यंत्रणा राबवणार असल्याचं महेश कोठे म्हणाले.
आज आमचे नेते आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्या समवेत तिन्ही पक्षाची बैठक झाली आणि काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, या तिन्ही पक्षाच्या लोकांनी एकत्रित बसून सगळ्या नियोजन करायचं ठरलेलं आहे. मग कुठं सभा घ्यायची, कधी पदयात्रा घ्यायची, कुठं मोठ्या कॉर्नर मीटिंगच्या मोठ्या सभा घ्यायच्या, ह्या सगळ्याचं नियोजन एक दोन दिवसामध्ये करण्याचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक विधानसभा वाईज एक कमिटी नेमायची ठरलेली आहे आणि त्या त्याप्रमाणे त्यांना त्यांना काम वाटून दिलं जाणार आहे. त्या त्याप्रमाणे त्यांनी त्यांनी काम वाटून काम चालू करायचं आहे. पक्ष कम्युनिस्ट असतील वगैरे वगैरे त्यांना सुद्धा एक दोन दिवसामध्ये त्यांना सुद्धा समावेश करून घ्यायचं ठरलं आहे.
सन्मान मिळेल याची अपेक्षा आहे किंवा सन्मान मिळेल याची खात्री आहे?
असा आहे हा विषय जो आहे, तुम्हाला माहिती आहे की गेली दोन वेळा मी सध्याच्या ज्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली आहे. ही वेळ नाही आहे मान सन्मान वगैरे. वरनं एकदा आदेश आला पक्षाच्याकडून तर त्या पक्षाचा आदेश सगळ्यांसाठी शिर शिरसावंत असतो आणि पक्ष सांगेल त्या पद्धतीने आम्ही सगळेजण कामाला लागणार आहोत. शंभर टक्के चमत्कार दिसेल. हे जे आकडेवारीसहित सुद्धा मी तुम्हाला एक दोन दिवसामध्ये सगळे डिटेल्स सांगेन आणि निश्चित ह्यावेळेस प्रणितीताई चांगल्या मताने निवडून येतील.
सेंट्रलाइज कमिटी जी आहे आता सर सर सरांनी सांगितलं, माझं म्हणणं असं आहे सर की सेंट्रलाइज कमिटी कुठल्या एखाद्या ठिकाणी उभी करा आणि तिथं बोर्डावर आपण लिहिलं पाहिजे की ह्या भागात आज हे सभा आहे आणि सगळ्या कार्यकर्ते एकत्र हजर राहिलं पाहिजे. आणि तिथे एखादा कंट्रोल रूममध्ये माणूस माणसं ठेवा, ज्याला आम्ही बसायला तयार आहे, मी बसतो स्वतः पाहिजे, मात्र कंट्रोल रूममध्ये असं माणूस ठेवा की तो सांगितलं सगळे कार्यकर्ते गेले पाहिजे, सगळे ते बसले पाहिजे. सकाळी एक मीटिंग, संध्याकाळी मीटिंग, सकाळी कधी पदयात्रा, संध्याकाळी पदयात्रा, हे का होत नाही मला कळतच नाही. गेली महिनाभर आम्ही असं टाळत बसलो. मला पण सांगतं साहेब, तुम्हाला माहिती नाही, मी सोलापूर शहरात महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आघाडी बैठक मी घेतली, मी घेतली पहिल्यांदा बैठक. आणि मी शिवसेनेच्या लोकांना विनंती केली होती, मला अजून आदेश आले नाही, मात्र त्यांचे ते आमचे भाऊ गायकवाड दोन तीन लोक कार्यकर्ते आले होते आणि ती मीटिंग आम्ही जाहीरपणे आम्ही सांगितलं की प्रणिती शिंदेना आपल्याला निवडून द्यायचं, कारण अजून तुमची उमेदवारी पण डिक्लेअर झालेली नव्हती. तरी पण आम्ही सांगितलं की प्रणिती शिंदेचं फायनल होतं, पण त्यांच्या पाठीमागे कम्प्लीटपणे उभं राहायचं, या पद्धतीने आम्ही त्यांना बोललेलं आहे.
आपण सर्वजण दिग्गज आहात, आपल्याला काय सांगावं असं काय नाही. मी सुरुवातीला म्हणल्यासारखं प्रत्येकजण त्यांनी तर निवडणुका लढवले लढवलेल्या आहेत, जिंकलेले आहेत, सगळं सगळं माहीत आहे. आणि तुम्हाला सगळ्याला माहीत आहे प्रत्येक पक्षातले काय काय गुंडे आहेत, सगळ्यांना माहीत आहे. ते कुठली गुंडी कधी सोडवायची आणि कधी लावायची हे पण तुम्हाला माहीत आहे. सगळं तुम्ही सगळे करू शकता, फक्त आळसपणा सोडायचा. आता आता त्यांनी सांगितलं बरोबर आहे, गणेश दादांनी सांगितलं की एक टाइम वेळ ठरवा तुम्ही आणि त्या वेळेला हजर पाहिजे. आता वेळ समय सबसे बडा बलवान होता है, वेळेला महत्व द्यायला पाहिजे. त्या वेळेला बसायचं, यायचं, अर्धा तास का असेल ते ठरवायचं, त्याप्रमाणे दिवसभर ते काम चालवायचं पाहिजे.
दिवसभर चाललं पाहिजे.
सकाळी जमत नसेल रात्री ठेवा, आठ दहा अकराच्या नंतर सगळं झालं, अकराला म्हणजे ते जे ठरतं तिथं त्याप्रमाणे खाली व्हायला पाहिजे.